आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव, बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदा व एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर. श्रीगोंदा नगरपरिषद अध्यक्ष पदाचे स्वप्न आता अनेकांना पडणार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अनुसूचित जाती व प्रवर्गासाठी राखीव नगरपरिषद यामध्ये घुगुस महिला, पाचगणी, अकलूज महिला, ओझर महिला, शिर्डी महिला, डिगडोह नगरपंचायत देवी महिला, तेल्लोरा महिला, शिरोळ महिला, मोहोळ महिला, भुसावळ महिला, फुरसुंगी उरुळी देवाची, यानंतर वानडोंगरी महिला, हुपरी, शेगाव, लोणावळा, बुटीबोरी, आरमोरी, मलकापूर जिल्हा सातारा, नागभीड, बीड महिला, चिमूर महिला, चांदवड, याचबरोबर देऊळगाव राजा महिला, मळशेजवर, परतूर महिला, मैदंगी महिला, अंजनेगाव सुर्जी, दिग्रज महिला, आर्णी, सेलू, सावदा महिला, हिडहिंगलज, याचबरोबर जळगाव जामोद नगर परिषद, पिंपळनेर महिला, पिंपळगाव बसवंत, भडगाव महिला, यवतमाळ महिला, वरुड, वणी महिला, सिंदूर जनघाट महिला, राहुरी, एरंडोल, अमळनेर, उमरी महिला. नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी राखीव असलेली नगर परिषद यामध्ये तिरोडा, वाशिम, धामणगाव रेल्वे ही महिला, भोकरदन महिला, भद्रावती, परंडा, भगूर महिला, मालवण महिला, नंदुरबार, खापा, वरोरा महिला, हिंगोली महिला, मोर्शी महिला, शहादा, उमरेड महिला, नवापूर, त्र्यंबक, कोपरगाव, हिवरखेड महिला, बाळापूर महिला, शिरूर महिला, कुळगाव बदलापूर महिला, मंगरुळपीर, त्याचबरोबर कन्हान, पिंपरी, पाथर्डी, देगलूर महिला, नेर नवापूर महिला, धाराशिव महिला, इगतपुरी महिला, रामटेक, माजलगाव महिला, नशिराबाद, पालघर, मूल महिला, वरणगाव, बल्लारपूर महिला, मलकापूर जिल्हा बुलढाणा, याचबरोबर इस्लामपूर, जुन्नर महिला, कुर्डवाडी महिला, मोहपा, तुमसर, औसा महिला, महाड, मुरुड जंजिरा महिला, अकोट महिला. राहता नगर परिषद श्रीवर्धन, विटा महिला, ब्रह्मपुरी, दर्यापूर, चोपडा महिला, वैजापूर, सटाणा महिला, काटोल महिला, गोंदिया, सांगोला, दौंड महिला, रोहा महिला, वर्धा, देसाईगंज महिला, येवला, पुलगाव महिला, कर्जत कर्जत जिल्हा रायगड महिला, दोंडाईचा वरगाडे महिला, कंधार, शिरवारपूर वाकडे पुरुष. खुला या प्रवर्गासाठी राखीव नगर परिषद यामध्ये परळी वैजनाथ महिला, मुखेड महिला, अंबरनाथ महिला, अचलपूर महिला, मुदखेड महिला, पवनी महिला, कन्नड महिला, मलकापूर जिल्हा कोल्हापूर महिला, मेवाड महिला, पंढरपूर महिला, खामगाव महिला, गंगाखेड महिला, धारणगाव महिला, बार्शी महिला, अंबड महिला, गेवराई महिला, म्हसवड महिला, गडचिरोली महिला, भंडारा महिला, उरण महिला, बुलढाणा महिला, पैठण महिला, कारंजा महिला, नांदुरा महिला, सावनेर महिला, मंगळवेढा महिला, कळमनुरी महिला, आर्वी महिला, किनवट महिला, कागल महिला, संगमनेर महिला, मुरो मुरगुड महिला, साकोली महिला, कुरुंदवाड महिला, पूर्णा महिला, कळंब महिला, चांदूर रेल्वे महिला, चांदूर बाजार महिला, भूम महिला, रत्नागिरी महिला, रहिमतपूर महिला, खेड महिला, करमाळा महिला, वसमत महिला, हिंगणघाट महिला, रावेर महिला, जामनेर महिला, पलूस महिला, यावल महिला, सावंतवाडी महिला, जव्हार महिला, तासगाव महिला, राजापूर महिला, सिंदूर रेल्वे महिला, जामखेड महिला, चाकण महिला, शेवगाव महिला, लोणार महिला, हदगाव महिला, पन्हाळा महिला, धर्माबाद महिला, उमरखेड महिला, मानवत महिला, पाचोरा महिला, पेन महिला, फैजपूर महिला, उदगीर महिला, अलिबाग महिला, फलटण पुरुष, अहमदपूर पुरुष. पाथरी नगर परिषद यामध्ये चाळीस चाळीसगाव, तळोदा, वाई, नांदगाव, जयसिंगपूर, निलंगा, लोहा, खोपोली, राजगुरुनगर, कराड, जेजुरी, उमरगा, आळंदी, पुसद, बारामती, जत, पारोळा, तळेगाव दाभाडे, सासवड, कडचांदूर, रिसोड, वेंगुर्ला, पातूर, किल्लेधारूर, चिखली, मेहकर, दारव्हा, सिल्लोड, सिन्नर, देवळी, मुरुम, वडगाव, महाबळेश्वर, आष्टा, दुधनी, कुंदलवाडी, खुलताबाद, नरखेड, राजुरा, सिंदखेड राजा, वाडी, डहाणू, देवळाली प्रवरा, कामठी, अक्कलकोट, सातारा, भोर, इंदापूर, चिपळूण, माथेरान, श्रीगोंदा, श्रीरामपूर, मनमाड, नळदुर्ग, भोकर, बिलोली, आंबेजोगाई, जिंतूर, सोनपेठ, गंगापूर, पांढरकवडा, घाटंजी, मूर्तिजापूर, चिखलदरा, तुळजापूर. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव नगरपंचायत यामध्ये यारखेडा, निलडोह महिला, गोधनी रेल्वे महिला, कांद्री कनाना, भिसी कोरखेडा, देवरी, बीसी पिंपळा महिला, कोरची महिला, बहादुरा महिला, धानोरा महिला, माळेगाव बुद्रुक, गोडपिंपरी महिला, बिडगाव, तरोडी खुर्द, पांढुर्णा, भातुकली, धामणी महिला, अहिरी महिला, दहिवडी. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव नगरपंचायत यामध्ये भिवापूर महिला, कोरपणा, कळंब, गोरेगाव, सिरोंचा महिला, सिंदेवाही, समुद्रपूर महिला, अर्जुनी मोरगाव महिला, देवळा महिला, मानगाव महिला, सेलू हिंगणा महिला, पाली महिला. नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी राखीव नगरपंचायत यामध्ये पारनेर तळा, घनसांगवी महिला, भामरागड महिला, मंचर महिला, पाटोदा महिला, खानापूर, माढा महिला, पोंभुर्णा, माहूर, वडगणी महिला, पोलादपूर महिला, आटपाडी, खालापूर महिला, मालेगाव, जहांगीर, शिरूर अनंतपाळ महिला, पालम, कळवण महिला, कण मंठा, सावली महिला, कोंडाळी महिला, मानोरी महिला, मोरगाव महिला, माळशिरस, आष्टी जिल्हा वर्धा महिला, एटापल्ली, झरी जामणी, तलासरी महिला, जाफराबाद महिला, चाकूर महिला, तीर्थपुरी महिला, कणकवली, शिरूर कासार, आष्टी जिल्हा बीड महिला, विक्रमगड, अकोले, जिवती महिला, मोखाडा, कर्जत जिल्हा अहिल्यानगर महिला, सुरगणा. खुला या प्रवर्गासाठी राखीव नगरपंचायत यामध्ये बाबुळगाव महिला, मुक्ताईनगर महिला, कुही महिला, देहू महिला, शहापूर महिला, पारशिवनी महिला, वडगाव मावळ महिला, तिवसा महिला, मंडणगड महिला, शिंदखेडा महिला, लांजा महिला, देवपूर महिला, वाडा महिला, लोणंद महिला, मेढा महिला, जळकोट महिला, दिंडोरी महिला, सडक अर्जुनी महिला, म्हसळा महिला, नातेपुते महिला, रेणापूर महिला, लखणी महिला, औंढा नागनाथ महिला, पाटणा महिला, पेठ महिला, कडेगाव महिला, अनगर महिला, महादुर्ला महिला, सोयगाव महिला, वैराग महिला, लाखापूर महिला, राळेगाव महिला, गुहागर महिला, नांदगाव खडेश्वर महिला, महाळुंग श्रीपूर महिला, वाशी जिल्हा धाराशिव महिला, बार्शी टाकळी महिला, मोहाडी महिला, शेंदुर्णी, साक्री, सालेकसा, कवठे महांकाळ, देवणी, मोताळा, अर्धापूर, धारणी, फुलंब्री, हातकणंगले, लोहार बुद्रुक, बोदवड, मुरबाड, हिमायतनगर, केज, कसई, दोंडामार्ग, आजरा, मुलचेरा, संग्रामपूर, खंडाळा, वडगाव वड वडफळ्या, वडूज, कुडाळ, कोरेगाव, देवगड जमसडे, दापोली, वाभे, वैभववाडी, नेवासा, मोदा, निफाड, शिराळा, चांदवड, नायगाव, सोनगाव, महगाव, मोच, चामोर्शी, वदनापूर, कारंजा या नगरपंचायती खुला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. श्रीगोंदा नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी खुला या प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं गेले अनेक महिन्यांपासून मनामध्ये स्वप्न उराशी ठेवून असलेल्या उमेदवारांसाठी मोकळीक झाली आहे. हे मोठे कोडे होते. यामुळे सर्वजण स्वतंत्रपणे आपली फिल्डिंग लावण्यात दंग होते. परंतु आता खुला प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं काहींना धक्का बसला आहे. जनमानसापासून दूर राहिलेले काही जण आता पुन्हा एकदा रिंगणात उतरून नागरिकांचे हित आपल्याच हाती आहे हे दाखवून देण्यात पुढे सरसावतील असंही बोललं जात आहे. विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांचे पारडे जड वाटत असल्यानं अनेकजण जवळीक साधतीलही, परंतु मध्यंतरी सात पुढारी एकत्र आले होते, ते सुद्धा शांत बसतील असं दिसत नाही. येत्या काही दिवसात आणखी चित्र स्पष्ट होईल असंही दिसत आहे. मात्र अनेकांचे चेहरे आता खुले असल्याचं नागरिकात चर्चा आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty साठी श्रीरंग साळवेस दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.